पाटबंधारे विभागाकडून कॅनॉलच्या पाण्याला 2.5 किलोमीटरची अट लावण्यात आल्याने रामपूरवाडीच्या शेतकऱ्यांनी राहाता येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले. 27 नोव्हेंबर रोजी सुरू केलेल्या या उपोषणात दुसऱ्या दिवशी रामपूरवाडी येथील सुमारे 250 महिलांनी सहभाग घेतला. आम्हाला जर शेतीसाठी पाणी मिळाले नाही तर उद्या आम्ही जनावरांसह या ठिकाणी उपोषण करू, अशी भूमिका या शेतकऱ्यांनी मांडली आहे. आमचे गाव राहाता तालुक्यात असले तरी आम्हाला विधानसभा मात्र कोपरगाव आहे. त्यामुळे आमचे दोन बाप झाले असून समस्या सोडवण्यासाठी नेमकं जायचं कुणाकडं, असा उपरोधिक सवाल रामपूरवाडी येथील ग्रामस्थांनी केलाय.
महिला 2-2 किलोमीटरवरून पाणी आणून राहिल्या. काय सांगायचं, त्या गावाला वालीच नाही कोणी राहिलं. आम्हाला झाले दोन बाप. या मतदारसंघात तालुका आणि त्या मतदारसंघात विधानसभा. सांगा तुम्ही, आम्ही काय करायचं, कोणाकडे जायचं? जिकडे गेलो का तिकडे कामच नाही. इकडे 2 गाड्या गेल्या तर तिकडे 3 गाड्या गेल्या, तसेच बोंबलत आले. इकडे आम्ही असं झालो. आणि खोटं सांगत ही सत्य परिस्थिती. आमदार साहेबांनी राहण्याला सांगितलं, राहणे 16-17चं नियोजन कर. काही नियोजन नाही केलं कोणाचं आमचं. आणि इकडे यांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका, मी गुट्टीलवारला बोलून घेते. आमदार साहेब म्हणले तिकडच्या यांनाही बोलवलं, तिकडूनही काही आलं नाही आणि इकडूनही काही आलं नाही. ते विचारसोबत आलं जायला होतं तिकडं. मी इकडे गेलेलो होतो, विचारासोबत सांगायला गेलो होतो मी. हे सत्य परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो. परवा दिवशी शाळे येतील, याच्यात नाही धिंगाणा करून टाकला तर रामपूरवाडीची अवलाद नाही आमची, तुम्हाला सांगतो. नाईलाज झाला आमचा. अहो तिथं मरण्यापेक्षा जनावर इथंच मरू द्या ना, यांच्या दारात मरू द्या ना, इरिगेशनच्या माणसाही मरू द्या ना, बाया मरू द्या ना. यांनी मारणी घातलंच आहे ना आम्हाला. इथं पाहिलं तर आता गाडी लावली 4 किलोमीटरच्या पुढं पाणी, तिकडं पाहिलं तर सगळे झाले, फक्त रामपूरवाडीला आलं का 2.5 किलोमीटर.
आणि आम्हाला 500 फुटाची माणुसकीने दाखवली. 500 फुट अंतर तिथून कट मारला 500 फुटावर.
नाहीच, पाणीच नाही. काय करणार लोक, तळतळ करून राहिले लोक, उपाशी मरायची पाळी आणली यांनी आम्हाला.
दरम्यान उपोषणस्थळी कोपरगाव विधानसभेचे युवा नेते आशुतोष काळे यांनी भेट देत मी शेतकऱ्यांसोबत असल्याचं सांगितलंय. तसेच पाटबंधारे विभागाने 2.5 किलोमीटरची अट न लावता हवं तर क्षेत्राचं बंधन लावा, पण सर्वांना पाणी द्या अशी मागणी केली आहे.
चारीवर असणारे जे शेतकरी आपण या ठिकाणी उपोषण कालपासून चालू केलं आणि याचं कारण म्हणजे इरिगेशन खात्याने सर्व शाखा अभियंत्यांना एक तार काढली. त्या ठिकाणी चारीपासून, कॅनलपासून, कॅनलच्या हेडपासून चारी जिथं 2.5 किलोमीटरपर्यंत आहे अशापर्यंतचे जेवढे शेतकरी आहेत तेवढ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी द्यावं अशा पद्धतीचे तार सर्व शाखा अभियंत्यांना दिली. आणि त्या निर्णयाच्या विरोधात आपण सर्वजण उपोषणाला बसलेल्या. खरं सांगायचं झालं तर नुसतं आपलं 16 आणि 17 साली नाही, तर पूर्ण कॅनलला, दोन्ही कॅनलला ही 2.5 किलोमीटरची आट त्यांनी त्या ठिकाणी घातली. कालवा सल्लागार समितीला मी देखील त्या मिटिंगला हजर होतो. त्या ठिकाणी रब्बीमध्ये 2 आवर्तनं द्यायचे अशा पद्धतीचा अहवाल इरिगेशन खात्याने दिला, परंतु काही विचारविनिमय होऊन उन्हाळ्यामध्ये पण रोटेशन मिळावं आणि त्या अंतराचं बंधन घालावं उन्हाळ्याच्या रोटेशनला अशा पद्धतीची चर्चा झाली. पण इरिगेशन खात्याने परस्पर रब्बीला देखील ते अंतराचं बंधन घातलं आणि म्हणून हा सर्व प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. मी परवा देखील इरिगेशन खात्याच्या अधिकाऱ्यांशी बोललो का आपण अंतराचं बंधन घालू नये, कारण की त्या ठिकाणी गावचे गाव वंचित राहत आहे. 2.5 किलोमीटर मध्ये बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी बारे येत नाही किंवा बाऱ्यांची संख्या कमी येते आणि म्हणून बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित राहत आणि म्हणून अंतराची आट ऐवजी उदाहरणार्थ कोणी 1 एकर की 2 एकर मागणी केली असेल तर त्याला 1.5 एकरचं पाणी द्या, पण अंतराचं बंधन त्या ठिकाणी घालू नये. कारण की आज आपण पाहतोय कोपरगाव तालुका असेल, आपला राहता तालुका असेल, गोदावरी कालव्याचा परिसर असेल, पावसाच्या बाबतीमध्ये अतिशय कमी पाऊस झालेला आणि म्हणून या अडचणीच्या काळामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वाड्या वस्त्यांवर मोठा आहे, जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न मोठा निर्माण झालेला आणि म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करता अंतराचं बंधन न घालता थोडं क्षेत्रामध्ये बंधन घातलं तरी चालेल, पण शेवटच्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचवण्याची विनंती त्या ठिकाणी मी केलेली. आपण देखील आपल्या उपोषणाच्या माध्यमातून हा विचार इरिगेशन खात्याच्या अधिकाऱ्यांपर्यंत आपण पोहोचवलेला. मी आपल्या सर्वांना, आपण जे उपोषण करत आहेत सर्वांना त्या ठिकाणी आपल्या भूमिकेमध्ये आपल्या बरोबर आहे, आपल्याला सर्वांना पाठिंबा देतो.
प्रतिनिधी ज्ञानेश्वर जोरेसह सचिन बनसोडे, MY NEWS, राहाता.